तर माझ्या प्रिय व्ह्युअर्ससाठी हा छानसा व्हिडिओ आहे. माझ्या योग रुटीनमध्ये आठवड्यातून एकदा तरी मी ही भिंतीचा आधार घेऊन आसनं करण्याचा प्रयत्न करत असते. तर का करायची की आपल्याला भिंतीचा आधार घेतल्याने आपल्या पाठीचा कणा ऑटोमॅटिक सरळ राहतो, शरीराचे पोश्चर व्यवस्थित राहतं. दुसरी गोष्ट, आपल्या शरीराला आधार मिळतो. बऱ्याच वेळेला कुठलीही आसनं किंवा स्पोर्ट्स करताना आपल्या शरीराला दुखापत होण्याची भीती असते किंवा जास्त आपल्या जॉईंट्सवर, सांध्यांवर ताण येतो आणि मग आपल्याला ते करू वाटत नाही, आपण ते परत करण्याचं थांबूनच देतो. आणि शरीराला जे फायदे मिळायचे, आपल्या मसल्सला ताकद वाढली पाहिजे, जॉईंट स्ट्रॉंग झाले पाहिजे, यासाठी आपलं काम करायचं थांबून जातं. मग ते थांबवायचं कशासाठी? तर दुखापत न होता आपण भिंतीचा आधार घेऊनही आपलं शरीर हे सशक्त आणि सांधे हे मजबूत कसे करू शकतो यासाठी आपण भिंतीचा आधार नक्कीच घेऊ शकतो आणि आपल्या शरीरावर चांगलं काम आपल्याला जे करायचं आहे ते नक्कीच करू शकतो. म्हणून भिंत ही योग अभ्यासात खूप खूप महत्त्वाची आहे. मी माझं योग रुटीन आणि काही आसनं आज भिंतीच्या सहाय्याने तुम्हाला दाखवणार आहे. 40 नंतर आणि 60 नंतर तर हमखास करावीत अशी ही आसनं आहेत. तुमच्या कुवतीनुसार, तुमच्या शरीरातल्या आवाजानुसार तुम्ही ही आसनं करायची आहे. व्हिडिओसोबतसुद्धा केली तरीही काही हरकत नाही, आपले व्हिडिओ तसेच डिझाईन असतात. तर चला, जास्त न बोलता व्हिडिओसोबत आपण गप्पा करणारच आहोत, तर व्हिडिओला सुरुवात करूया. छानपैकी घरामधली एक मोकळी भिंत बघायची आहे, मॅट त्याला लावायची आहे. पाय थोडे पुढे घेऊया आणि आता दोन्ही हात छान भिंतीला पूर्ण आधार घ्यायचा आहे. पाय उजवा वर करायचा आहे. शक्य होईल तेवढा पाय तुमच्या पोटाकडे खेचा आणि अंगठा जमिनीकडे नजर फिक्स करायची. 5 पासून 10 श्वासोच्छ्वास आपण हे धरून ठेवू शकतो. आणि बघा, तुमच्या पाठीचा कणा ऑटोमॅटिक सरळ आहे, तुम्हाला छान आधार मिळालेला आहे. आणि अशा रीतीने वृक्षासन, हाताला लांब स्ट्रेच करा आणि श्वास सोडत खाली. आता हीच कृती आपण दुसऱ्या बाजूने करूया. डावा पाय, अंगठा जमिनीकडे, नजर समोर, नजर स्थिर करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. त्याचा अर्थ होतो की मी आता सध्या वर्तमानात आहे, माझ्या शरीर, मन आणि आत्मा जोडण्याचा मी प्रयत्न करत आहे.
प्रत्येक आसन आपल्याला काहीतरी संदेश देऊन जातं. लांब करूया, संथ श्वसन. आणि हो, तुम्हाला जर हा चौडा इथपर्यंत आणणं शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीसुद्धा अशी घेऊ शकता आणि ठेवू शकता किंवा इथपर्यंतही चालेल. ठीक आहे. आणि श्वास सोडत परत जागेवर. आता आपण चेहरा भिंतीकडे नेऊया. ठीक आहे. दोन्ही हात हे शोल्डरच्या रेषेत ठेवायचे. अंगठा तुमचा वॉलला, भिंतीला स्पर्श करेल, गुडघा स्पर्श करेल आणि तुमचं कपाळ. अशा रीतीने तुमचे मागचे शोल्डर ब्लेड्स हे एकत्र येतील. अशा रीतीने ही आसन स्थिती धरून ठेवायची. या ठिकाणी बऱ्याच वेळेला आपल्याला गुडघ्यांचा त्रास होतो आणि आपण करू शकत नाही हे आसन, पण ज्या वेळेला भिंतीचा आधार मिळतो तुमच्या गुडघ्याला तर त्यावर ताणही कमी पडतो आणि त्यामुळे दुखापत होण्याची शक्यता कमी असते. म्हणून भिंतीचा आधार घेऊन आपण आसनांचा फायदा नक्कीच मिळवू शकतो. आणि गुडघ्यांची ताकद आपल्याला हळूहळू वाढवायची आहे, दुखापत होऊ न देता. तर त्यासाठी तुम्हाला हा भिंतीचा आधार घेऊन केलेला योग नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आता आपण या ठिकाणी 5 आवर्तन अशा रीतीने करूया. 1, 2, 3, 4 आणि 5. आणि हो, आता तुम्ही हा पाय पाठीमागं घ्या, थोडासा हाताला विश्रांती द्या बरं का अधूनमधून, मग वर खाली असं आपण करूया थोडा वेळ. आणि आता हीच कृती आपल्याला डाव्या पायासोबत करायची आहे. माझा सिक्रेट योगा रुटीन जे मला तुमच्याबरोबर खूप दिवसापासून शेअर करायचं आहे, रुटीन जे मी भिंतीच्या आधाराने करते ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. आणि खरंच तुम्ही माझ्यासोबत करत असाल तर नक्कीच याचा अनुभव घ्याल. आपल्या व्हिडिओ हे तुम्ही माझ्यासोबत करू शकतात असेच डिझाईन केलेले आहेत. संथ श्वसन करा 5 वेळेला. आणि 1, 2, 3, 4 आणि 5 अशा रीतीने. आता परत पाय पाठीमागं घ्यायचा आहे. थोडा वेळ हात मोकळे सोडा, थोडा हातांना कळ लागते तर थोडे असे झटकायचे आहेत वर आणि खाली. पाय मोकळे ठेवायचे आहेत. कधीही शरीर हे घट्ट ठेवायचं नाही आहे योग करताना, मोकळं सोडायचं आहे. आणि अशा रीतीने आता मी पुढच्या कॅमेराने दाखवते तुम्हाला. श्वास घेत असं वरती आणि तोंडाने ठीक आहे. आता हात हे शोल्डरच्या रेषेत घेऊया. आपलं जे कंबर आहे आणि जे नितंब आहे ते मागं खेचायचे आहेत. मान आपली पाठीच्या कण्याच्या रेषेत ठेवायची आणि ही आसन स्थिती धरून ठेवायची अशा रीतीने. आणि खूप छान स्ट्रेच हा तुमच्या मागच्या नेटवर्कला या ठिकाणी मिळतोय आणि तो स्ट्रेच आनंददायक असला पाहिजे. संथ श्वसन करा आणि तो ताण अनुभवा. खूप छान तुमची सगळी मरगळ, ताण, तणाव तुमच्या सांध्यांना वंगण या ठिकाणी मिळतंय. खूप काम करणारा हा प्रकार आहे. परत हात वरती घ्या आणि आता हो दोन्ही हात हे एकदम वरती घ्या अशा रीतीने आणि डोकं किंचित भिंतीकडे आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. नितंब किंचित मागं खेचा आणि अशा रीती तुमच्या शोल्डरला या ठिकाणी ताण आला पाहिजे. बगलाच्या मसल आहेत ज्याला आपण आर्मपीट म्हणतो, त्या ठिकाणी हा ताण अनुभवायचा आहे. आणि परत श्वास सोडत दोन्ही हात आधार घेऊन ही आसनं आपण केली. 5 श्वासोश्वासापासून तुम्ही सुरू करू शकता. 10 श्वासोश्वास हळूहळू तुम्हाला वाढवायचे आहेत, 2-2 श्वासोश्वास. आणि ही आसनं तुम्ही नक्की तुमच्या योग रुटीनमध्ये अंतर्भूत करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. खूप सारे फायदे, तुमचं ब्लड सर्क्युलेशन, तुमची स्ट्रेस रिडक्शन, आरोग्य, तुमचं पोश्चर व्यवस्थित राहणं, शरीरात दुखापत न होणं, अशा बऱ्याच गोष्टी या भिंतीसोबत योग केल्याने आपण साध्य करतोय. अजूनही बरीचशी आसनं आपण भिंतीच्या सहाय्याने करू शकतो. त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तुम्ही कॉमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका. आपण भिंतीच्या सहाय्याने कंप्लीट एक योग सेशन प्लॅन करूया. तोपर्यंत काळजी घ्या, भेटत राहूया आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका जर व्हिडिओ आवडत असतील. काळजी घ्या.